नमस्कार मित्रांनो, अनेक लोकांचा प्रश्न असतो की एवढं खतं टाकली पण रिझल्ट काही मिळाना, पिकही वाढाना आणि उत्पन्नही मिळाना. पण नेमका हा रिझल्ट का मिळत नाही यावर कोणीही फारसा विचार करताना दिसत नाही. हरित क्रांतीतून आपण रासायनिक खतं घेतली, पण या रासायनिक खतांच्या योग्य वापराची पद्धत मात्र घेतली नाही. आजच्या भागात आपण खतं लागू न होण्याची कारणं आणि खतं टाकण्याची योग्य पद्धत याबद्दल माहिती घेणार आहोत. त्यामुळं या व्हिडिओला अगदी शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. नमस्कार मित्रांनो, मी सिद्धार्थ आणि तुम्ही बघताय Utkrishi. आपण शेतात जी खतं टाकतो त्यातली फक्त 25 ते 60% खतं जमिनीला लागू होतात आणि उरलेली खतं तशीच जमिनीत शिल्लक राहतात आणि जमिनीला खराबसुद्धा करतात. टाकलेली खतं पूर्णपणे लागू होण्यासाठी जमिनीची कंडिशनसुद्धा तशी असावी लागते. यामध्ये जमिनीचा आणि जमिनीला दिला जाणारा पाण्याचा pH हा 6.5 पर्यंत असायला पाहिजे. तसंच जमिनीतलं कर्ब किंवा कार्बन आणि विद्युत वाहकता ही 1 पेक्षा जास्त असायला पाहिजे. जमिनीला दिला जाणारा पाण्याचा TDS सुद्धा इथं महत्त्वाचा ठरत असतो. तो जास्तीत जास्त 150 ते 200 पर्यंत असला पाहिजे. जमिनीत ॲझोटोबॅक्टर, ॲझोस्पिरिलम, PSB, KMB असे जीवाणूसुद्धा असले पाहिजेत. मात्र प्रत्येक शेतकऱ्याच्या जमिनीत अशी कंडिशन असेलच असं काही नाही. त्यासाठी तुमच्याही जमिनीत टाकलेली खतं कशी 100% लागू करावी यासाठीचा उपाय मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. त्यामुळं प्रत्येकाला विनंती आहे, हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा, नाहीतर मूळ माहिती जर तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही. आपण शेतात नत्र मिळवण्यासाठी मुख्यतः युरिया टाकतो, पण एक बॅग युरियात फक्त 23 किलोच नत्र असतं. उरलेला 27 किलो कार्बोनिल नावाचा घटक असतो, जो आपल्या जमिनीला अगदी डांबरासारखं कडक करतो. म्हणून तुम्ही ऊस लावताना पाहिलं असेल की ऊसाच्या टिपरावर पाय जरी दिला तरी ते जमिनीत रुजत नाही. हा सगळा तुमच्या युरियाचाच पराक्रम आहे. हा युरिया टाकल्यानंतर दुसऱ्या ते तिसऱ्याच दिवशी लागू व्हायला सुरुवात होते आणि आठव्या दिवशी तर त्याचं कार्य संपतं सुद्धा. पण टाकलेला हा युरिया किंवा नत्र पिकांना लागू व्हायला त्यात बदल सुद्धा व्हावे लागतात. जसं आपण सरळ सरळ बटाटा न खाता त्याची भाजी करून खातो, अगदी तसंच आपण टाकलेला युरिया हा अमाइड म्हणजेच अमोनियाच्या स्वरूपात असतो, पण पिकांना नायट्रेट स्वरूपात हे नत्र हवं असतं आणि या स्वरूपात बदल होता होता फक्त अर्धाच युरिया पिकांना उपलब्ध होतो. हे नत्र तुम्हाला DAP 12-32-16, 24-24-0, 20-20-20, 10-26-26 आणि सुफला यासारख्या खतातून उपलब्ध होतं. आणि या सगळ्या खतातलं नत्र पिकांना दुसऱ्या तिसऱ्या दिवसापासून लागू व्हायला सुरुवात होतं.
पण 10-26-26 मधलं नत्र लागू व्हायला 4 ते 5 दिवसांचा वेळ लागतो. म्हणूनच नेहमी जेव्हा पिकाला नत्राची गरज असते, जसं की फुटवे फुटणं, फांद्या वाढणं, झाडाची वाढ यासारख्या अवस्थेच्या 2 ते 5 दिवसच आधी हे नत्रयुक्त खतं टाकली पाहिजेत. जर तुम्ही पेरतानाच नत्रयुक्त खतं टाकली तर 8 दिवसात त्या खतांचा असर संपून जाईल आणि तोपर्यंत तुमचं पीक नीट उगवलेलंही नसेल. म्हणजेच हे खत पिकाला लागू तर होणारच नाही, शिवाय जमिनीत तसंच पडून राहील आणि त्यामुळे जमीनसुद्धा खराब होईल. यात तुमचा पैसा आणि वेळ दोन्हींचंही नुकसान होईल. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर पटकन लाईक करा आणि शेतकऱ्यांनाही पटापट शेअर करा. दुसरा घटक म्हणजे स्फुरद किंवा फॉस्फरस. या घटकासाठी आपण मुख्यतः सिंगल सुपर फॉस्फेट हे खत वापरतो. या खताची 50 किलोची एक बॅग टाकली की त्यापासून फक्त 8 किलो फॉस्फरस मिळतं. त्यातलंही जवळपास 80% जमिनीत तसंच पडून राहतं आणि फक्त 20% पिकांना लागू पडतं. म्हणजे 50 किलोच्या बॅगमधलं फक्त 1.5 ते 2 किलोच्या आसपासच खत तुमच्या पिकांना उपलब्ध होतं. जेव्हा आपण हे फॉस्फरस शेतात टाकतो तेव्हा ते P2O5 या स्वरूपात असतं. पण पिकांना P+ म्हणजेच ज्याला आपण मुक्त स्वरूपातील फॉस्फरस म्हणतो ते हवं असतं. आणि हे सगळं बदल घडवायचं काम स्फुरद विरघळणारे जीवाणू म्हणजेच PSB करत असतात. पण हे खत टाकल्यापासून झाडाला लागू होईपर्यंत 25 ते 30 दिवसांचा कालावधी जावा लागतो व पुढे 45 दिवसांपर्यंत हे खत पिकांना उपलब्ध होत राहतं. म्हणूनच कधीही झाडाची वाढीची अवस्था म्हणजेच झाड किंवा पीक मोठं व्हायच्या अवस्थेच्या 25 ते 30 दिवस आधी ही खतं टाकली पाहिजेत. म्हणूनच तुम्ही कधीही बघा, पीक पेरतानाच फॉस्फरस टाकण्याचा सल्ला दिला जात असतो. हे फॉस्फरस सुद्धा तुम्ही DAP, Suphala, 10-26-26, 12-32-16, 19-19-19, 24-24-0, 20-20-20 यासारख्या खतातून टाकू शकता. या खतातील फॉस्फरस लागू होण्याच्या वेळा वेगवेगळ्या असतात. तुम्ही खत लवकर टाकताय की टाकायला तुम्हाला उशीर झाला यावरून सुद्धा तुम्ही या कोणत्या खतातून स्फुरद द्यायचं ते ठरवू शकता. मित्रांनो, व्हिडिओत पुढे जाण्याआधी पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला सुद्धा विसरू नका. तिसरा महत्त्वाचा घटक म्हणजे पालाश. या पालासाठी आपण महत्त्वाचं खत म्हणून म्युरेट ऑफ पोटॅश टाकतो. या खताच्या सुद्धा 50 किलोच्या एका बॅगेत फक्त 30 किलोच पोटॅश असतं. उरलेले 20 किलो इतर घटक आणि केमिकल असतात. पण टाकल्यापासून 40 ते 45 दिवसांनी लागू होणारं हे खत पिकापर्यंत पोहोचता पोहोचता फक्त 35 ते 40% शिल्लक राहतं. म्हणजेच 50 किलोची एक बॅग टाकली की पिकापर्यंत फक्त 10 किलो पोटॅश पोहोचतं.
हे पालाश पिकांना 40 ते 45 दिवसांच्या नंतरच लागू व्हायला सुरुवात होती आणि पुढं 65 ते 70 दिवसांपर्यंत मिळत राहतं. त्यामुळं फुलं आणि फळं लागण्याच्या अवस्थेपासून 40 ते 45 दिवस आधीच हे खत टाकलं पाहिजे, म्हणजे झाडाला त्याचा चांगला उपयोग होतो. नाहीतर जर हे खत जमिनीत तसंच पडून राहिलं तर जमिनीचा pH वाढवतं, जे जमिनीच्या आरोग्यासाठी खूपच घातक ठरतं. मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीला मी तुम्हाला म्हटलं होतं की व्हिडिओच्या शेवटी खतं जास्तीत जास्त लागू होण्यासाठी तुम्हाला एक उपाय किंवा टिप सांगतो. तर आता ती वेळ आलेली आहे. खतं टाकताना ती जास्तीत जास्त लागू व्हावी यासाठी सिंगल सुपर फॉस्फेटमध्ये 5% सल्फर म्हणजेच एका गोणीला 2.5 किलो सल्फर किंवा 10% मॅग्नेशियम म्हणजे एका गोणीला 5 किलो मॅग्नेशियम मिसळून टाकावं. तसंच पोटॅश पूर्णपणे लागू होण्यासाठी त्यात 10% कॅल्शियम नायट्रेट म्हणजेच एका गोणीला 5 किलो कॅल्शियम नायट्रेट चांगलं मिसळून टाकावं, म्हणजे कमी खत टाकून सुद्धा रिझल्ट मात्र चांगला भेटतो. त्याचप्रमाणे हल्ली बाजारात प्रत्येक खताचे विद्राव्य पुडे मिळतात. हे खत एकतर कमी लागतं आणि पिकांना त्वरित लागू सुद्धा होतं, तसंच जमिनीत साचून सुद्धा राहत नाही. शिवाय अगदी सहज म्हणजे ड्रीप किंवा फवाऱ्याच्या माध्यमातून सुद्धा ते देता येतं. त्यामुळं अशी खतं वापरणं वाढवलं पाहिजे. त्याचबरोबर जमिनीतलं ऑर्गॅनिक मॅटर म्हणजे सेंद्रिय पदार्थ वाढवले पाहिजेत, जेणेकरून विविध चांगल्या जीवाणूंची संख्या शेतात वाढेल आणि खते विरघळून ती लागू सुद्धा पडतील. मित्रांनो, बनावट किंवा भेसळयुक्त खतांनी सुद्धा आपल्याला रिझल्ट दिसत नाही. त्यासाठी बनावट खते कशी ओळखावी यावर सुद्धा आपण एक व्हिडिओ बनवला आहे. अजून जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर वरील आय बटनावर क्लिक करून तो व्हिडिओ बघून घ्या आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओत एका नवीन विषयासह. तोपर्यंत या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा, तसंच कमेंट करायला सुद्धा विसरू नका.